दोन गटांमध्ये सुरू असलेली भांडण सोडवण्यास गेलेल्या पोलिसांवरच आरोपींनी हल्ला केल्यामुळे अकलूजमध्ये वातावरण गंभीर बनले होते. याची फिर्याद अकलूज पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे.
अकलूज येथील धनाजी भोसले यांच्या दुकानामध्ये दत्ता उर्फ मेजर कोकाटे याने लखन भोसले याच्याकडून वेल्डिंगचं काम करून घेतलं होतं. त्याच्या बिलाच्या पैशाच्या कारणावरून दत्ता कोकाटे याने लखन भोसले यास शिवीगाळ केली होती. याबाबत धनाजी भोसले याने दत्ता कोकाटे यास विचारणा केली असता त्यांच्यामध्ये भांडण झालेल्या कारणावरून चिडून जाऊन अण्णा मधुकर कोकाटे, गोविंद ज्ञानदेव कोकाटे, बाबासाहेब सुनील कोकाटे, अमर भारत जगदाळे, बिपिन बाळासाहेब कोकाटे, महेश प्रेमराज जगदाळे, विष्णू मधुकर कोकाटे, कृष्णा ज्ञानदेव कोकाटे, अशोक भानुदास कोकाटे, भारत नानासाहेब जगदाळे, संजय शिवाजी कोकाटे सर्व राहणार सराटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे आणि इतर अनोळखी 5 ते 6 लोकांनी पिस्तूल, तलवारी, कोयते, कुऱ्हाडी, गज, लोखंडी पाईप, स्टंप्स इत्यादी हत्यारे घेऊन नेटा सफारी व BMW अशा वाहनातून येऊन धनाजी भोसले याच्यावर हल्ला चढवला. बिपिन कोकाटे याने त्याच्या हातातील पिस्तुलाच्या मुठीनं ओंकार बागडे याच्या डोक्यावर मारलं. त्यावेळी तिथं हजर असणाऱ्या पोलीस सुधीर शिंदे यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर पिस्तूल रोखून त्यांच्या डोक्यावर स्टंपनं मारहाण करून त्यांना जबर जखमी केलं. या मारहाणीत पोलीस सुधीर शिंदे याचा हात मोडला आहे. धनाजी भोसले याच्या डोक्यात तलवारीनं वार करून त्यास जबर जखमी केलं आहे. त्यांच्या सोबत असणाऱ्या बाळासाहेब कोकाटे, ओंकार बागडे, सोमनाथ बागडे, विकी घोलप यांनाही वरील हत्यारांना मारहाण करून जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. सदर लोकांच्या डोळ्यात चटणी टाकून आरोपी त्यांच्या वाहनातून पळून गेले. याबाबत पोलीस सुधीर शिंदे यांनी सरकारी कामात अडथळा निर्माण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल वरील आरोपींवर अकलूज पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्यावर अश्विनी हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत. जबर जखमी झालेल्या धनाजी भोसले यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आलं आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सुर्वे हे करत आहेत.